आपल्या आजोळी पायी जाणाऱ्या एका मुलाला काही व्यसना दिसण्यांनी पुलांवरून खाली फेकले गंभीररित्या जखमी झालेल्या मुलाच्या दोन्ही पायांच्या घोट्यांची हाड तुटली होती असत असतानाच उपचारांसाठी त्याला सिव्हिल रुग्णालयात आणल्यावर घोट्यांची जोखमीची यशस्वी शस्त्रक्रिया आता पार पडली आहे खर्डी रेल्वे स्टेशन जवळच्या गावात राहणारा कृष्णा मुकणे वैवर्ष पंधरा आपल्या आजीकडे चालत संध्याकाळच्या सुमारास जात होता समृद्धी महामार्ग येथील पुलावरून जातेवेळी नशेत असलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी दरम्यानच्या वेळेत कोणतंही कारण नसताना कृष्णाला उचललं आणि पुलावरून खाली फेकलं मात्र खाली पडून कृष्णा जबर जखमी झाला होता त्याला उठता देखील येत नव्हतं जवळच काही कामगार काम, काम करत होते त्यांनी कृष्णाची माहिती घेऊन कुटुंबियांना कळवलं दोन्ही पायांच्या घोटाला मार बसल्यामुळे त्याला तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं कृष्णाच्या दोन्ही पायांचे एक्सरे काढल्यावर गोट्यांची हाड मोडली असल्याचं समजलं सिव्हिल रुग्णालयात गेल्या काही वर्षात गुंतागुंतीच्या जोखमीच्या शस्त्रक्रिया यशस्वी होत आहेत मात्र कृष्णाची काहीशी आव्हानात्मक शस्त्रक्रिया होती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार अतिरिक्त शल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शस्त्रक्रिया करण्यात आली पंधरा दिवसात कृष्णाच्या दोन्ही घोटांच्या एकूण तीन शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात एका पायाला जखम असल्यानं एक शस्त्रक्रिया विलंबानं करावी लागली होती या शस्त्रक्रियेसाठी अस्थितज्ञ डॉक्टर विलास साळवे डॉक्टर अजित भुसागरे डॉक्टर मयूर नागरगोजे डॉक्टर दीपेश पाटील भूलतज्ञ डॉक्टर रुपाली यादव आणि सिस्टर गायकर पाटील सिस्टर राणी सिस्टर भक्ती सिस्टर आणि कर्मचारी ठाकरे मामा मिलिंद मामा मदन मामा आणि नितीन मामा यांनी अथक परिश्रम घेतले अज्ञात व्यक्तींनी आमच्या कृष्णाला पुलावरून खाली फेकलं जखमी अवस्थेत बघितल्यावर आम्ही सर्वच जण घाबरलो परंतु सिव्हिल रुग्णालयानं कृष्णावर जे उपचार केले यासाठी त्यांचे आभार मानावे तितके कमीच असल्याचं कृष्णाचे वडील दिलीप मुकणे यांनी सांगितलं तर कृष्णाच्या शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात मोठा खर्च आला असता परंतु सिव्हिल रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारी वर्ग रुग्णांसाठी नेहमीच देवदूत होऊन काम करतात शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात अत्याधुनिक उपकरणं ठेवण्यात आली आहेत यामुळे खाजगी रुग्णालयात होणाऱ्या जोखमीच्या शस्त्रक्रिया देखील सिव्हिल रुग्णालयात होत असल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं एक चौदा वर्षाचा मुलगा जो ब्रिजवरनं पुलावरनं पडला होता आणि तो सर्व पडल्यामुळे त्या पायाच्या दोघं घोट्याला सिविअर इंजरी झाली होती आणि कॉम्प्लेक्स फ्रॅक्चर झाला होता डिफिकल्ट सर्जरीज होती करता पडला त्याला आमच्याकडे ॲडमिट केला डायरेक्ट खरडीवरून आला होता डॉक्टर साळवे डॉक्टर धीरज महागडे ऑर्थोपेडिक सर्जन दोघांनी मिळून पेशंटला असेस केलं त्या पेशंटला इथे पुढे जायला तयारी नव्हता तरी इथे ऑपरेशन करायचं सांगितलं आम्हाला विनंतीच केली होती आणि आम्ही ठरवलं की पुढे इथेच करू ऑपरेशन तर ऑपरेशन केलं डिफिकल सर्जरी त्याच्या त्याच्यात टोटल आम्ही तीन सर्जरीज केल्या पहिल्या दोन सर्जरीज केल्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर काही करेक्शनसाठी तिसऱ्या सर्जरीची पण गरज पडली तर आजच्या घडीला बच्चू अतिशय व्यवस्थित आहे एक मुलगा आहे पूर्ण आयुष्य पडलेला आहे तर त्याच्या पायावर उभं राहणं हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता आणि जो फ्रॅक्चर होता खूप कॉम्प्लेक्स होता परंतु आमचे ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर साळवी सरांनी जे काही मेहनत घेतली त्याच्यामागे काम केलं डिफिकल्ट सर्जरी होती ती आम्ही सिव्हिलला केली मी सगळ्यांना विनंती हेच करतो की चांगल्यात चांगलं काम करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो ज्या ज्या सिच्युएशन येतात बरेचसे आपल्याकडचे गरीब ग गरी ग्रामीण गरी भागातले लोक येत राहतात त्यांना जास्त माहीत नसतं बोलण्याचंही त्यांच्याकडे लँग्वेजचंही त्यांचा बॅरियर असतो ह्या लोकांना मदत करणं हेच एक उद्दिष्ट असतं त्याच्यामुळे आम्ही अशा सर्जरीज करतो आणि एक विनंती करतो मी सगळ्यांना की असं जर काही डिफिकल्टी आहे जे काही ज्यांना गरज आहे त्यांनी कृपया या व प्रायव्हेटमध्ये याचा जर खर्च तुम्ही करायला गेलं लग, ते मला वाटत नाही की दहा पंधरा लाखापेक्षा कमी याला खर्च झाला असता टोटल सगळ्या गोष्टी एवढे दिवस हॉस्पिटल स्टे आणि ट्रीटमेंट मेडिसिन इंजेक्शन्स आणि ऑपरेशन्स वगैरे ते गोरगरिबांसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे तर आ, ही सगळ्यांनाही विनंती करेल मी आव्हानही करेल की जास्तीत जास्त आमच्या जेवढ्या सरकारी संस्था आहे त्याचा उपयोग करून घ्यायला पाहिजे इकडे येऊन पेशंट दाखवायला पाहिजे ते ट्रीट करून घ्यायला पाहिजे धन्यवाद